चाळीशी उलटलेला कुठलाही व्यक्ती घ्या, बऱ्याचशा जणांच्या तोंडी आपल्याला हे वाक्य ऐकायला येतं. कुठलं? तर पहिलं परिस्थिती नव्हती म्हणून मिळत नव्हतं, भेटत नव्हतं, खाता येत नव्हतं. आता परिस्थिती चांगली आहे तर देव खाऊ देत नाही. देव खाऊ देत नाही म्हणजे काय, तर हे जे शरीर आहे ना ते साथ देत नाही. मग बरेचसे निरनिराळे आजार जसं की बीपी असेल, डायबिटीस असेल, पित्ताचा त्रास असेल, हार्टचा प्रॉब्लेम असेल, ह्या सगळ्या आजारांमुळे ना खूप सगळे बंधनं येतात खाण्यावरती. हे पदार्थ खाऊ नका, ते पदार्थ खाऊ नका, असं करू नका, तसं करू नका, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा घरा घरामध्ये घडत असतात. मग काय होतं, आपल्या घरातल्या एखाद्या माणसाला जर एखादा पदार्थ खायचा नाहीये तर इतर जी माणसं आहेत ना त्यांना सुद्धा तो पदार्थ खायला नको वाटतो. पण याच्यावरती सोल्युशन पण निघलं पाहिजेच ना, त्यांनीही खाऊ देत, आपणही खाऊ, अशा पद्धतीचं काहीतरी पाहिजे. तर त्याच्यासाठी आज एक छान गोडसर अशी रेसिपी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. पण ही जी रेसिपी आहे ना याच्यामध्ये आपण साखरेचा वापर केलेला नाहीये, गुळाचा वापर केलेला नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला जर डायबिटीस असेल तर तुम्ही आरामशीर हे लाडू खाऊ शकता. चला तर अशा पद्धतीचे हे लाडू कसे करायचे ते पाहूया. सगळ्यात अगोदर आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि इथं मी दोन कप खोबरं घेतलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने आपल्याला खिसून घ्यायचंय. खिसून घेण्याचं कारण म्हणजे नंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय, मग ते जास्त सोपं जातं. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे खिसून घ्यायचं. खोबरं आपल्याला खूप जास्त डार्क रंगावरती भाजायचं नाहीये, तर हलकं असं थोडंसं कुरकुरीतपणा जो म्हणतो ना तसा ह्याला आला पाहिजे. आणि जेवढं पांढरं राहील ना तेवढं चांगलं, कारण की मग दिसायला लाडू छान दिसतील. चार ते पाच मिनिट एकदम लो फ्लेमवरती हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता रंग बदललेला नाही, हलकासा फक्त त्याच्यामध्ये बदल जाणवतोय, पण हातांमध्ये घेतलं ना तर असं हे खोबरं थोडंसं कुरकुरीत वाटतंय. आता मी गॅस बंद करते, खोबरं काढून घेते. या कढईमध्ये सुरुवातीला आपण खोबरं भाजलेले आणि सगळ्यांनाच माहिती आहे की खोबरं तेलकटपणा रिलीज करतं, त्याच्या आतमध्येच तेल असतं, तर त्याच्यामुळे इथं कढईला पण तुम्ही बघू शकता थोडासा तेलकटपणा जाणवतोय. याच तेलकटपणामध्ये आपण हे जे घेतलेले काजू आहेत ते भाजून घेणार आहोत आणि आवर्जून अशा पद्धतीने काजूचे तुकडे करून घ्यायचे. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण पुढची स्टेप करू ना त्यावेळेस अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले काजू आपल्याला फायदेशीर ठरतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काजूच्या आतमध्ये बऱ्याचशा वेळेस कीड असते, ती सुद्धा बघून घ्यावी लागते. अगदी हलके फुलके याला भाजून घ्यायचे, खूप जास्त रंग बदलायचा नाही, गरम करायचे फक्त. इथे तुम्ही बघू शकता आपले काजू हलके असे भाजले गेलेले आहेत आणि भाजल्यानंतर असा त्याचा थोडासा कडकसर आवाज येतो, अशा पद्धतीचे आपल्याला हे भाजायचे आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते. तर पावसाळी वातावरण आहे आणि या पावसामुळे ना सगळ्या फुलांना, झाडांना, फळांना छान असा बहर आलेला आहे. हे फुलच बघा ना कशा पद्धतीने मस्त असं दिसतंय, छान उमललेलं आहे. प्रत्येकाला वाटतं की माझी त्वचा सुद्धा या फुलांसारखीच कोमल व्हावी आणि सतेज अशा पद्धतीची व्हावी. पण प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतो, काही ना काही इश्यू असतो, कशा पद्धतीने आपली स्किन मेंटेन केली पाहिजे हे समजत नाही. मग त्याच्यामुळे काय होतं, वेगळे वेगळे स्किनचे प्रॉब्लेम्स होतात. स्किनचे प्रॉब्लेम्स आपल्याला जाणवायला लागले की आपण काय करतो, ह्यानं काहीतरी सांगितलं, त्यानं काहीतरी सांगितलं, ह्याचं ऐक त्याचं ऐक, वेगवेगळे एक्सपेरिमेंट आपण आपल्या चेहऱ्यावरती करतो आणि त्याचा तर उलट जास्त दुष्परिणाम आपल्या चेहऱ्याला होतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आणि प्रत्येकाने हे अनुभवलेलं. असं काही करायच्या भानगडीत पडू नका. मला असं वाटतं की तुम्ही CureSkinची ट्रीटमेंट घेतली पाहिजे जर तुम्हाला स्किनचे काही प्रॉब्लेम्स जाणवत असतील तर. कुठलीही ट्रीटमेंट घेत असताना लगे एका दिवसात त्याचा फरक पडत नसतो, तुम्हाला ती कंटिन्युअसली वापरावी लागते, तेव्हा तुमचे प्रॉब्लेम्स हळूहळू थोडे कमी होतात. आता गेल्या वेळेस मला एक कमेंट आली की ताई तू CureSkin विषयी सांगते पण तुझ्या चेहऱ्यावरती पण थोडेसे खड्डे आहेत किंवा प्रॉब्लेम्स जाणवतात, दिसतात. मग माझ्या सांगण्याचा अर्थच ते माझे प्रॉब्लेम्स आहेत स्किनचे, म्हणून मी हे ॲप डाउनलोड केलेलं आहे, म्हणून मी यांची ट्रीटमेंट घेत आहे. ॲप डाउनलोड करायचं, डाउनलोड केल्यानंतर ते आपला पुढच्या साईडनं फोटो घेतात, एका साईडनं फोटो घेतात, मग नंतर त्या फोटोचं आणि त्यासोबत आपल्याला काहीतरी प्रश्न विचारतात स्किनशी रिलेटेड, त्याच्यावरनं आपल्यासाठी एक किट तयार केलं जातं आणि ते स्पेशल असं कस्टमाइज किट असतं आपल्यासाठी तयार केलेलं, त्याच्यामुळे खूप चांगला असा फायदा आपल्या चेहऱ्याला जाणवतो. आणि आणखीन महत्त्वाचं काय आहे, तुम्ही ज्यावेळेस हे किट ऑर्डर करताना अगदी एक तीन ते चार दिवसांमध्ये हे तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि एकदा आपल्याकडे किट आलं ना दोन महिने आपण आरामशीर वापरू शकतो. आता असं नाही किट दिलं विषय संपला, तुमचा फीडबॅक घेतला जातो दर वीस दिवसांनी की तुमच्या स्किनचं स्टेटस काय आहे, तुम्हाला फरक पडलेला आहे का, का तुम्हाला आणखीन काही वेगवेगळ्या प्रॉडक्ट्सची आवश्यकता आहे का, किंवा दिलेले प्रॉडक्ट्स कमी करण्याची गरज आहे का, ह्या सगळ्या गोष्टीची विचारपूस आपल्याकडे केली जाते. त्याचबरोबर क्रीम वेगवेगळ्या लावण्यासाठी दिलेल्या जातात, ॲप्लिकेशनसाठी दिल्या जातात. त्याचबरोबर आपलं आयुष्य कशा पद्धतीचं असावं, म्हणजेच आपलं खानपान कशा पद्धतीचं असावं, राहणं कशा पद्धतीचं असावं, या सगळ्या गोष्टीचा परिणाम एकूण आपल्या चेहऱ्यावरती पडतच असतो ना. तर मग त्या सगळ्याचं सुद्धा मार्गदर्शन आपल्याला CureSkin तर्फे दिलं जातं. CureSkin तर्फे दिलं गेलेलं हे माझं किट आहे आणि मी रेग्युलरली हे वापरते. कशा पद्धतीनं वापरायचं याचे सगळे इन्स्ट्रक्शन मला दिले गेलेले आहेत. CureSkin ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. माझा Coupon code आहे पूनम वन हंड्रेड. जर हा Coupon code तुम्ही वापरला तर तुम्हाला तुमच्या पंधराशे रुपयांच्या किटवरती शंभर रुपये ऑफ होतील. आता आपण आपल्या फायनल स्टेजकडे आलेलो आहोत. आपल्याला याच्यामध्ये गोडवा ॲड करायचा आहे. तर गोडवा ॲड करण्यासाठी जसं की मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं, आपण साखर नाही टाकणार, गूळ नाही टाकणार, मग काय टाकणार, तर आपण टाकणार आहोत मनुके. इथं तुम्ही बघू शकता मी चांगले फ्रेश आणि चांगल्या क्वालिटीचे मनुके घेतलेले आहेत. तर मनुकेच का निवडले, मनुक्यांचे खूप सगळे फायदे आहेत. सांगायचंच झालं तर आपण सुरुवात डोळ्यांपासून करूयात. जी नितळ दृष्टी आपण म्हणतो ना, तर मनुक्यांमुळे ती प्राप्त होण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर आपले दात, हिरड्या यांना मजबूत एक बळकटपणा येण्यासाठी मदत करतात. काही लोकांना प्रॉब्लेम असतो, त्यांच्या तोंडाची दुर्गंधी येते, तर ती दूर करण्यासाठी सुद्धा हे मदत करतात. हार्टचं कार्य व्यवस्थितरित्या चालू राहण्यासाठी, सुरळीत पार पडण्यासाठी मनुके फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर तुम्हाला बीपी किंवा साखर असेल तर ते सुद्धा कंट्रोलमध्ये राहतं या मनुक्यांमुळे. मनुक्यांचे इतके सगळे फायदे आहेत म्हटल्यानंतर आपण त्याचा वापर का करू नये? आणि आणखीन आजच्या रेसिपीमध्ये त्याचा जर महत्त्वाचा कुठला फायदा तुम्हाला जर सांगायचा झाला ना, तर या मनुक्यांमुळे आपल्या लाडूंना छान बाइंडिंग येणार आहे. इथं मी छोटं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे, तर त्याच्यामुळे हे मिश्रण मी दोन बॅचमध्ये करणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असं होईल.
निम्म खोबरं टाकून घेतलेलं आहे, निम्मे मनुके टाकून घेते आणि काजू. आता विलायचीची जी पूड आहे ना ती मात्र मी एकदमच टाकणार आहे, निम्मी निम्मी वगैरे असं काही नाही. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे आपण मिक्सरला फिरवून काढलेलं आहे. दुसरी बॅच सुद्धा आपण अशाच पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आपण काय केलं तर एकाच बॅचमध्ये विलायचीची पूड टाकली होती आणि बॅच मात्र दोन केलत्या, तर त्यामुळे हे सगळं आपल्याला एकत्रित करायचंय व्यवस्थित. त्याचबरोबर मी इथं अगदी थोडंसं खोबरं सुद्धा शिल्लक ठेवलेलं, म्हटलं पूर्णपणे बारीक करायला नको, थोडंसं आपण हाताने अशा पद्धतीनं क्रश करून टाकूयात, म्हणजे ते दिसताना सुद्धा छान दिसेल. तर हे सगळं असं एकत्र करून घ्यायचं. हे लाडू तयार करत असताना आहे ना मी काजू वापरलेला आहे आणि तो जास्त प्रमाणात वापरलेला आहे. त्याच्या मागचं कारण आहे ते म्हणजे हे लाडू खाताना आहे ना असं छान मस्त रिच फील झालं पाहिजे. आणि तुम्ही मग बदाम सुद्धा वापरू शकता, पिस्ता वापरू शकता, पण काजू मात्र हमखास वापरा. तुम्हाला ज्या साईजचा लाडू हवाय त्या साईजचा तुम्ही वळवू शकता. इथे आपले शुगर फ्री असे हे लाडू तयार झालेले आहेत. दिसताना अप्रतिम अशा पद्धतीचे दिसतात. एक लाडू तोडून तुम्हाला दाखवते. मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे याला. आता याला आपण टेस्ट करूयात. हम्म, छान. खरं सांगायचं ना तर अगदी फक्त तीन पदार्थामध्ये आपण हा लाडू तयार केलेला आहे आणि खोबऱ्याची एक वेगळी चव, काजूची जी स्मूथ चव असते ना ती सुद्धा जाणवतीये. त्याचबरोबर आपण जे मनुके वापरलेले आहेत ना ते गोड सुद्धा लागतात, पण गोड बरोबरच थोडीशी एक आंबटसर चव असते ना त्याचा सुद्धा कुठेतरी टच या लाडूमध्ये आपल्याला जाणवतोय. तर खाताना खूप जास्त स्वादिष्ट असे हे लाडू लागतायत. तुम्ही इथं बघितलेले आपण अगदी कमीत कमी प्रमाण घेतलेले, तेवढ्या प्रमाणामध्ये दहा लाडू तयार होतात. तर घरी एकदा हे लाडू नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडल्यानंतर तर काय तुम्ही वेळोवेळी हे लाडू करतालच. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या घरातील कोणाला फायदेशीर ठरेल का हे सुद्धा सांगा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.